khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्याविरुद्ध 12 संचालकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि सहलीवर निघून गेले. जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव दाखल केल्यानंतर जिल्हाधिकारी या संदर्भात 14 तारखेला एक बैठक बोलावून अविश्वास प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी निर्णय घेतला. दरम्यान या अविश्वास प्रस्तावाच्या प्रकरणाला एक नवीन वळण लागले आहे. कॉटन मार्केटची संचालिका असलेल्या एका महिला सदस्याच्या पतीने त्याचे अपहरण होऊन कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे केली आहे. नव्हे तर त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई होऊन मला माझी पत्नी मिळवून द्यावी असा टाहूही त्यांनी या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन फोडला आहे. काय म्हणाले अपहरणासंदर्भात आपणच ऐका. स्टार्ट बोल.
माझं नाव दिलीप वसंतराव मुजुमले. माझी पत्नी वैशाली दिलीप मुजुमले ह्या कॉटन मार्केटच्या संचालिका आहेत. त्या संदर्भात ज्ञानेश्वर दादा पाटील व स्वप्नील ठाकरे व त्यांची इतर सहकारी, त्यांचे माझ्याशी काही परिचय नाही, ते माझ्या घरी आले परवाला आणि त्यांनी निवडणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी मला शेगाव इथे वेगवेगळ्या गाड्यात घेऊन गेले. मला वेगळ्या गाडीत, म्हणजे स्वतः ज्ञानेश्वर दादा पाटील यांची गाडी आणि माझ्या पत्नीला वेगळी गाडी. तिचा मला डिटेल कोणती गाडी आहे माहीत नाही. त्यांनी मला हॉटेलवर नेलं, थांबून ठेवलं आणि माझ्या पत्नीला त्यांच्या घरी थांबून ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी 2 दिवस मला ते दाबून ठेवलं. 4-5 लोक त्याची माझ्या ह्याच्यात होते. मी कसाबसा सकाळी त्यांच्या हातातून निसटलो आणि आलो आणि मग सोयऱ्या झाले आमच्या कॉन्टॅक्ट केले, घरी भाऊ गेले आणि त्याला सांगितलं की ते म्हणत तुम्ही ते होईन ते करून घ्या. माझी पत्नी त्यांच्या बंगल्यावर आहे आणि आता मी कायद्याच्या हिशोबानं कंप्लेंट देण्यासाठी इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
आज.